जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अंतर्गत विद्यार्थी विकास विभागाच्या वतीने आयोजित करण्यात येणाऱ्या दक्षिण पश्चिम विभागीय युवा महोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीससाठी Knight College of Arts and Commerce Ichalkaranji येथील दोन विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. या निवडीमुळे महाविद्यालयाच्या शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रातील कार्यांचा गौरव झाला. शिवाजी विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागामार्फत जारी करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार दक्षिण पश्चिम विभागीय युवा महोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस हा दिनांक सात ते सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत Zensar Academy of Higher Education and Research, Shri Shivashivnagar, Mysore, Karnataka येथे आयोजित करण्यात येणार आहे. या महोत्सवासाठी सहभागी होणाऱ्या शिवाजी विद्यापीठ संघाचे सराव शिबिर दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ते चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत आयोजित करण्यात आला. या युवा महोत्सवातील विविध स्पर्धांसाठी Knight College of Arts and Commerce Ichalkaranji येथील विद्यार्थ्यांची निवड झाली असून हे विद्यार्थी सराव शिबिरासाठी कर्नाटक येथे उपस्थित राहणार आहेत. या विद्यार्थ्यांना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक एफ एन पटेल आणि प्राध्यापक सौरभ पाटणकर, डॉक्टर सचिन चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धांसाठी विशेष मार्गदर्शन, सराव व प्रोत्साहन दिलं. प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करताना युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी अशा स्पर्धा महत्त्वाच्या असून विद्यार्थ्यांनी विद्यापीठ व महाविद्यालयाचा नावलौकिक वाढवावा अशी अपेक्षा व्यक्त केली. सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक एफ एन पटेल व प्राध्यापक सौरभ पाटणकर यांनीही विद्यार्थ्यांना यशासाठी शुभेच्छा दिल्या. या निवडीमुळे Knight College of Arts and Commerce इचलकरंजीच्या शैक्षणिक व सांस्कृतिक परंपरेला नवी उभारी मिळाली असून विद्यार्थी, शिक्षक व पालक वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. पालक वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक एफ एन पटेल, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.